प्रकरणातील कोण अविश्वास दाखवत सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा असलेल्या गावकऱ्यांनी बॅलेट पेपर वर मतदानाचा निर्णय घेतला होता त्यानंतर आज या ठिकाणी बॅलेट पेपर वर मतदान घेण्याची घोषणा करण्यात आली होती मात्र आता आमदार उत्तम जानकरांनी स्वतः हे मतदान रद्द करण्याची घोषणा केली आहे दरम्यान भाजप उमेदवार यांना तर उत्तम जानकरांना एक हजार तीन मते मिळाली गावकऱ्यांच्या दाव्यानुसार सातपुतेंना अपेक्षेपेक्षा जास्त मतं मिळाली सातपुतेंना फक्त शंभर ते दीडशे मतं अपेक्षित होती तर जानकरांना दीड हजारपेक्षा जास्त मतं अपेक्षित होती हे सगळे सगळेएम मध्ये घोळ करून केल्याचा गावकऱ्यांना संशय आहे त्यामुळे बॅलेट पेपर वर पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आणि आज त्याची प्रक्रिया पार पडणार होती सातपुते यांनी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर मोठा आरोप केलाय मारकडवाडी गावातील बॅलेट पेपर मतदान प्रक्रियेचा मास्टर माइंड हे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आहेत रणजित सिंह यांची लवकरच पक्षातून हकालपट्टी होईल आणि माळशिरस तालुक्यात लवकरच उत्तम जानकर यांचे जात वैधता प्रमाणपत्र रद्द होऊन पोटनिवडणूक लागेल असा खळबाळजनक गौप्यस्फोट केला